बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
श्री महाबली हनुमान मंदिर येथे श्रीमद् भागवत कथा व अखंड हरिनाम सप्ताह उत्साहात संपन्न. याबाबत सविस्तर असे की, श्री महाबली हनुमान मंदिर, हेडगेवार हॉस्पिटलच्या मागे, लोकमित्र पोलीस कॉलनी या ठिकाणी सालाबादाप्रमाणे याही वर्षी श्रीमद् भागवत कथा निरूपण व अखंड हरिनाम सप्ताह अतिशय भक्तिमय वातावरणात संपन्न झाले. शनिवार दिनांक 12 एप्रिल 2024 ते शनिवार 19 एप्रिल 2024 या काळात या आध्यात्मिक कार्यक्रमाचे भव्य असे आयोजन करण्यात आले होते. 7 दिवसांच्या दैनंदिनीनुसार पहाटे काकड आरती, काकडा भजन, गाथा भजन, त्याचप्रमाणे भागवताचार्य श्रीराम शास्त्री धानोरकर यांनी संगीतमय भागवत कथेचे निरूपण केले. त्यानंतर संपूर्ण हरिपाठ आणि संध्याकाळी 8 ते 10 या वेळेत नामवंत कीर्तनकार महाराजांचे हरिकीर्तन झाले. अशा प्रकारे दररोज अत्यंत भक्तिमय वातावरणात हा धार्मिक कार्यक्रम संपन्न झाला. या भव्य अशा कार्यक्रमाचे आयोजन महाबली हनुमान मंदिर संस्थानचे संस्थापक अध्यक्षा श्रीमती mangaltai chavan, श्रीमती ललिताबाई चव्हाण, रणजित अविनाश चव्हाण, अजित अनिल चव्हाण, वीरेंद्र अनिल चव्हाण यांनी केले होते. या 7 दिवसांच्या शुभ अशा काळात अलकाबाई अशोक गावडे, हरिकीर्तनकार हबप अनिताताई पवार, तसेच मूर्ती लहानपण कीर्ती महान अशा प्रकारचे व्यक्तिमत्व असलेला मृदंग वादक निश्चळ हनुमान यांचे वाढदिवस ही सर्वांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आले. या प्रसंगी सर्वांनी त्यांना पेढे भरवून भरभरून शुभेच्छाही दिल्या. श्रीमद् भागवत कथा व अखंड हरिनाम सप्ताह हे एक सामूहिक उपासना पर्व आहे. या 7 दिवस सतत भागवत नामाचा जप, कीर्तन, प्रवचन, पारायण आणि विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. या सप्ताहाचे महत्त्व अनेक दृष्टीने महत्त्वाचे आहे. अखंड नामस्मरणामुळे चित्त शुद्ध होते आणि मन एकाग्र होते. भगवत नामाच्या जपाने नकारात्मक विचार दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. भक्तिभाव, कीर्तन, प्रवचन आणि पारायणातून भगवंतांच्या लीलांचे आणि तत्वज्ञानाचे श्रवण होते, ज्यामुळे भक्तिभाव वाढतो. एकत्र येऊन उपासना केल्याने सामूहिक चेतना जागृत होते आणि आध्यात्मिक ऊर्जा वाढते. या सप्ताहाच्या काळात निर्माण होणारे धार्मिक आणि पवित्र वातावरणामुळे सहभागी व्यक्तींना शांती आणि समाधान लाभते. अखंड हरिनाम सप्ताहामुळे गावातील किंवा परिसरातील लोक एकत्र येतात, ज्यामुळे सामुदायिक एकता आणि बंधुभाव वाढतो. या परंपरेमुळे आपली धार्मिक आणि सांस्कृतिक ओळख टिकून राहते. पिढी दर पिढी संस्कार. लहान मुलांना धार्मिक वातावरणाचा अनुभव मिळतो, ज्यामुळे त्यांच्यावर चांगले संस्कार होतात. धावपळीच्या जीवनात काही दिवस धार्मिक वातावरणात राहिल्याने मानसिक शांती आणि तणावमुक्ती मिळते. अखंड हरिनाम सप्ताह हा वारकरी संप्रदायातील एक महत्त्वाचा भाग आहे. या सप्ताहाच्या माध्यम आणि इतर संतांच्या शिकवणीचा प्रसार होतो.
वारकरी एकत्र येऊन भगवत भक्तीत तल्लीन होतात. थोडक्यात, अखंड हरिनाम सप्ताह केवळ एक धार्मिक कार्यक्रम नाही, तर तो आध्यात्मिक उन्नती, सामाजिक सलोखा आणि सांस्कृतिक जतनाचे एक महत्त्वपूर्ण माध्यम आहे. या 7 दिवस गायनाचार्य सुदाम महाराज ठोंबरे व त्यांचे सहकारी, काकडा भजन विष्णू सहस्त्रनाम मृदंगाचार्य शैलेश शिंदे व त्यांचे सहकारी, हार्मोनियम शेषराव आघाडे व त्यांचे सहकारी, वीणेकरी चांगदेव जगताप, अरुण जगताप, कल्याण जगताप, दिगंबर जगताप व त्यांचे सहकारी यांनी सेवा दिली. त्याचप्रमाणे समाजसेविका नीता शिंदे यांचे इंद्रायणी भजनी मंडळ, महाबली हनुमान भजनी मंडळ, संत गोरोबा काका भजनी मंडळ, शिवशंकर कॉलनी भजनी मंडळ, सुतगिरणी चौक भजनी मंडळ, विष्णुनगर भजनी मंडळ, भानुदासनगर भजनी मंडळ या भजनी मंडळींनीही सेवा दिली. तसेच प्रमुख सेवेकरी म्हणून राम गावडे, प्रेम गावडे यांनी सेवा दिली. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी अलकाताई गावडे, बोरसेताई, नीताताई शिंदे, लताताई राऊत, कुसुम नागोडे, लता मोरे, संगीता बोरसे, मुक्ता वायकर, शांता शेजूळ, गीता दुधभाते यांनीही सेवा दिली. तसेच अशोक मामा गावडे, संजय आप्पा नागोडे, डॉक्टर बबन सहाणे, प्रसिद्धी प्रमुख म्हणून संपादक तथा पत्रकार arjun pawar यांनी काम पाहिले. तसेच दिलीप बापू नागोडे, डॉक्टर आत्माराम लाड, दिगंबर बोरसे, गोपीनाथ मोरे, श्रीधर मोरे, आवारे सर, निगोटे महाराज, भोसले वकील धनवट, प्राध्यापक डॉक्टर पंढरीनाथ रोकडे, मांडोळे, पोपळघट काका, प्रेम गावडे, दादासाहेब निघुटे, अंशुमन गावडे, शेषराव आघाडे, कडुबा पाटील यांनीही सेवा दिली. विशेषतः लोकमित्र पोलीस कॉलनीचे अध्यक्ष व सोसायटीतील सर्व सदस्यांच्या सहकार्याने हा भव्य असा धार्मिक कार्यक्रम अतिशय शिस्तबद्ध आणि मंगलमय वातावरणात संपन्न झाला. APN news साठी arjun pawar, chatrapati sambhajinagar.
दुसरी पंगत आत्ताच वाढू नका मी सांगितल्याशिवाय. पिण्याच्या पाण्यासाठी बाहेर जार लावलेले आहेत.
APN news, सत्य आणि सकारात्मक.